सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी शासनाच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येते. त्यानिमित्त बुलढाणा जिल्हा पोलीस दल व लायन्स क्लब संस्कृती यांच्या विद्यमाने जयंतीचे औचित्य साधून वॉक फॉर युनिटीचे आयोजन करण्यात आले आहे. खामगाव शहरातील मुख्य चौकात पोलीस दलाच्या बँड पथकाने देशभक्तीपर गीतांचे सादरीकरण करण्यात आले. तर 31 ऑक्टोबर शुक्रवारी खामगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर परिषद येथून नांदूर रोड मार्गे वॉक काढण्यात येणार असून यामध्ये विद्यार्थी व नागरिकांनी मोठ्या संख्येत सहभागी व्हावे असे आवाहन शहर पोलीस स्टेशनच्या वतीने करण्यात आले आहे.
सरदार वल्लभभाई पटेल यांची 150वी जयंती साजरी करण्यात येणार आहे. माननीय पोलीस महासंचालक, महाराष्ट्र राज्य, मुंबई यांच्या आदेशान्वये व जिल्हा पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे सर यांच्या संकल्पनेतून बुलढाणा जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यांमध्ये व जिल्ह्याच्या मुख्यालयाच्या ठिकाणी युनिटी फॉर वॉक तसेच पोलीस बँड पथकातर्फे देशभक्तीपर गीत साजरे करण्याबाबत मान्य पोलीस अधीक्षक साहेब यांचे आदेश प्राप्त झाल्याने मान्य पोलीस अधीक्षक साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली व त्यांच्या आदेशाने आम्ही आज रोजी खामगाव शहरामध्ये टावर चौक तसेच नगरपालिका चौक येथे पोलीस बँड पथक यांच्यातर्फे देशभक्तीपर गीत साजरे करण्यात आलेले आहेत. त्यात बरेच नागरिक ते देशभक्तीपर गीत ऐकण्यासाठी त्यांचा सहभाग नोंदवण्यात आलेला आहे. तसेच माझं खामगाव शहरातील सर्व नागरिकांना व विद्यार्थ्यांना व ज्येष्ठ नागरिकांना विनंती करतो की 31/10/2025 रोजी माननीय पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे सर, अपर पोलीस अधीक्षक श्री श्रेणिक लोढा सर, DYSP Shri Pradeep Patil sir, उपविभागीय अधिकारी पुरी साहेब, तसेच सर्व कार्यालयीन प्रमुख, तसेच लॉयन्स क्लब संस्कृती यांच्या आमच्या संयुक्त विद्यमाने आम्ही युनिटी फॉर वॉकचे आयोजन केलेले आहे. ते युनिटी फॉर वॉक हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे मैदानापासून सुरुवात होऊन सुटाळा खुर्द, बुजुर्ग आणि खुर्द या फाट्यापासून आम्ही ती वॉक घेणार आहोत आणि ती वॉकचे आयोजन करणार आहोत. सकाळी 6 वाजेपासून ती वॉक सुरू होणार आहे. त्यानंतर आम्ही त्या स्पर्धेत सहभागी होणाऱ्या सर्व नागरिकांना आम्ही प्रमाणपत्र देखील देणार आहोत. तर माझी सर्वांना विनंती आहे की आपण युनिटी फॉर वॉक या पोलीस विभागातर्फे आयोजित कार्यक्रमात सहभागी व्हावे, ही नम्र विनंती.